हो, हा चालेल. तर मग माझ्या 11 मे ला अॅनिव्हर्सरी होती माझी.
अरे वाह! कितवी अॅनिव्हर्सरी?
हा, आता हे 24 संपून आता 25 लागलं. 2001 सालचं माझं लग्न.
अरे वाह! हां, हां, हां.
त्याचं काय झालं की दादांचा मला 10 तारखेला फोन आलेला.
हां, हां.
आणि काय झालं, माझा अनुभव छान होता म्हणून असं त्यांनी फोन करत होते. माझ्या एका नंदेचं कार्यक्रम होता तिथं वर्षश्राद्धाचा सासूबाईंचा, त्यामुळे मला दादांना बोलता आलं नाही.
हां, हां. हं.
दुसऱ्या नंबरवरनं केलता, त्यामुळे फक्त दादांचा आवाज आला, हॅलो ताई म्हटलेला.
हां, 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 हां.
गाडीवरती जरा रस्ते खेड्यात जरा हे होते म्हणून मी तो पण बंद केला.
हां.
दादांना म्हणलं ऐकायला काही येत नाही, नंतर करते.
हां.
आणि मग काय झालं त्या दिवशी, मग आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर अर्चना त्यांच्या आई भेटल्या, तिथंच त्यांचं माहेर आहे मणिराजुरी. मग त्यांच्या वगैरे घरी गेले, मोठा स्वामी समर्थांचा फोटो बघितला, अगदी प्रसन्न वाटलं त्यांच्या घरी.
हां, हां, हां. ओह!
मग हो, अर्चना ताईंच्या पण माहेरी खूप छान, म्हणजे त्यांना पण भरपूर प्रचिती आल्यामुळे त्यांनी आता स्वामी ची सेवा भरपूर करतात.
हां. ओह! हं.
जाऊन वगैरे आले. मग 11 तारखेला काय झालं, सकाळी मी दादांना फोन केला.
हां.
म्हटलं काल तुम्ही फोन केला, मला काही म्हणजे भेटलं नाही बोलायला, आणि कशासाठी केलता?
हं.
तर दादा म्हणले तुझा अनुभव छान झाला पाठीमागचा आणि तुला सांगायला साठीच फोन केला होता.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, दादांना म्हटलं माझी आज अॅनिव्हर्सरी आहे, वाढदिवस, आणि तुमचा आशीर्वाद मला पाहिजे होता म्हणून मी तुम्हाला फोन केला.
अरे हां. हां.
तर दादा म्हणले छान सुखाने संसार करा, माझा पाठी म्हणजे तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे वगैरे असं झालं.
हां, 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 हां.
आणि ताई झालं असं की माझ्या अॅनिव्हर्सरी बद्दल मी एक उखाणा घेते.
हां. हां, हां.
आणि सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात करोली माझं गाव आणि राजेश पाटलांचं नाव घेते, स्वामी सेवेत माझं नाव.
हां. वाह! वाह, वाह! काय सुंदर ताई.
आणि झालं असं की मला त्या दिवशी मग असं वाटलं की स्वामींना मी सकाळपासूनच म्हणत होते, मला आज कुणाच्या तरी स्वरूपात मला आज तुमचा आशीर्वाद हवाय.
आई गं. <chuckles>
आणि मग मी जरा बेचैन होते कार्यक्रमाला जायचं वगैरे.
हो, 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 हो.
मग माझ्या बहिणी, मोठ्या बहिणीच्या घरी एक कार्यक्रम होता वर्षश्राद्धाचा त्यांच्या सासूबाईंचा, आणि तो त्यांच्या मोठ्या दिरांच्या घरी होता.
हां. हां, हां, हां.
झालं असं की मला वाटत होतं माझ्या सगळ्यां मिळून असं घरातून निघताना वाटत होतं की तिथेच अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम व्हावा, पण मोठ्या दिरांच्या घरी असल्यामुळे तो करता नाही आला.
हं. हां, हां, हां.
माझी जरा मनात हुरहुर होतीच की बाबा आई वगैरे सगळे आलते की त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून, चुलते होते, भाऊ होता, बहिणी होत्या.
बरोबर. हां.
मग अशक्य असं झालं की शक्य केलं ते स्वामींनी.
हां.
कार्यक्रम संपला, जेवण वगैरे झालं आणि आम्ही घरी निघालो.
हां. हां.
घरी निघाल्यानंतर काय झालं, आम्ही अर्ध्या वाटेत अर्धा किलोमीटर आलो, तरी मोठी बहीण म्हणत होती की जरा आमच्या आईची 75वा आणि चुलत्यांचा 75वा वाढदिवस एक साजरा करणार आहे 1 जूनला आम्ही.
हं. अच्छा, अच्छा.
मग त्याच्याबद्दल जरा थोडंसं खरेदी वगैरे करायची होती, साड्या वगैरे आपल्या आपल्या मनासारख्या घ्या म्हणत होती बहीण आमची.
हां. हां.
तर ह्यांनी म्हणले की वेळ नाही आणि घरी पण 10-15 लोकांचं नियोजन होतं अॅनिव्हर्सरीचं, आमचे सासरे वगैरे ते करायचं होतं संध्याकाळी, माझी छोटी नणंद वगैरे सगळे येणार होते.
हां, हां. हां, हां, हां.
मग त्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि थोडे एक अर्धा किलोमीटर अंतरावर आलो.
हां. अच्छा. हां, हां.
आल्यानंतर मला स्वामींनी बघा कसं हे केलं की अर्धा किलोमीटर एक नंदेचं घर होतं, तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो पाणी प्यायसाठी.
हां, हां, हां.
नणंद वगैरे हा वाटेलाच घर होतं, तिथं थांबलो.
हां.
आणि तिथं माझ्या छोट्या बहिणीचा फोन आला की अगं ताई तुझ्या वाढदिवसासाठी आम्ही केक आणला होता आणि तू लगेच निघून गेलीस आणि आपण इथेच म्हणजे हा आणि तू तेवढा केक नेले.
हां, हां. काय? अरे!
आणि त्यांनी काय केलं, आम्ही निघालो म्हणून तो केक काटला, थोडे थोडे असे हे छोटे छोटे तुकडे करून एका छोट्या छोट्या बाउलमध्ये भरून आम्हाला आपलं दिलं जिकडं तिकडं.
हां.
बहिणी आम्ही 6 जणी होतो, त्यामुळं तो केक तिने थोडा थोडा केला.
हां, हां. बरोबर.
हा, पण माझं मत होतं की तिथंच तो केक कापायचा होता.
हां. हां.
मी काहीच बोलले नाही त्यांना.
<chuckles>
आणि झालं असं की मी मोठ्या बहिणीच्या घरी आमच्या स्वामी समर्थांची छान मूर्ती आहे, मग तिथं मी 2 फेटे शिवून नेले होते, मी तुम्हाला फेटे टाकले होते शिवलेले.
हां. अच्छा. हो, काय सुंदर ते हो, पाहिलं मी ते.
हो हा, मग त्यातले मी 2 फेटे घेऊन गेले होते स्वामींना बसतायत का म्हणून, पण ते पण बहिणीकडे देऊन ठेवले होते, त्यामुळे तेही घालता नाहीत आले स्वामींना.
हां. हं.
मग स्वामींना मी मनापासूनच म्हटलं, स्वामी फेटे तर तुम्हाला शिवलेत, बसतेत का, मी विचारत होते त्यांना.
हां. हां.
आणि ताईंच्या घरी गेल्यावर मला स्वामींचं दर्शन झालं.
ओह!
आणि असा योगायोग झाला की तो केक घेऊन आम्ही घरातून बाहेर पडत होतो, ते छोटे छोटे तुकडे केलेले तो केक.
हां, हां, हां. हां, हां.
आणि माझ्या 2-3 नंबरची बहीण एक शिक्षिका आहे आणि तिच्या काय मनात आलं काय माहिती, की ती म्हणली थांब जाऊ नकोस, आपण दुसरा नवीन केक आणूया आणि तुझी अॅनिव्हर्सरी इथंच साजरी करूया.
अरे वाह! हां. हं.
मला स्वामींनी तिथं ती अॅनिव्हर्सरी साजरी करायला म्हणजे हे दिलं, म्हणजे जे माझ्या म्हणण्याप्रमाणे ते सगळं तिथं झालं.
बापरे! हं. बघा स्वामी कशी इच्छा पूर्ण करून टाकतात.
हो, आता वाटते ना जे शक्य नसते ते तिथं शक्य झालं. ती प्रचिती मला त्या दिवशीच आली.
<unintelligible> खरंच.
आणि मला आईचं चुलत्यांचं वगैरे दर्शन म्हणून मला स्वामी म्हणजे तिथं मी म्हटलं होतं कोणाच्या तरी स्वरूपात मला दर्शन द्या, तर तो आनंद मला तिथं घेता आला.
बघा त्या दिवशी <unintelligible> किती छान.
हा, आणि झालं असं की संध्याकाळी मग आम्ही घरी आलो वगैरे, मग माझे नंद वगैरे त्यांनी आणि केक आणला.
हां.
त्या दिवशी ते मदर डे, हो मदर डे होता, त्यांच्या आईसाठी पण तो केक आणला.
बापरे! हां, बरोबर.
11 तारखेला मदर डे होता. आणि झालं असं की त्यांनी 24 वर्ष झाली पूर्ण वाढदिवसाला.
हां, बघा. हां.
माझे सासरे कधी आमच्या घरी आले नव्हते, म्हणजे त्यांना अॅनिव्हर्सरी हा प्रकार काही आवडत नव्हता.
अच्छा, अच्छा. हां.
हा, आणि माझे दोन्ही सासरे, सगळं कुटुंब बिटुंब सगळे आम्ही एकत्र येऊन आम्ही संध्याकाळी पण अॅनिव्हर्सरी डबल केली.
अरे वाह!
हो, स्वामींमुळे मला म्हणजे माझं कुटुंब जवळ आलं. बऱ्याच म्हणजे आता असं अनुभव आलाय की म्हणजे आपल्याला जरा थोडं थोडं नातेवाईक पण आपलं म्हणजे बदल झालाय त्यांच्यात.
हां. बरं होणारच आहे.
त्यांना फार आता हो हो हा तेच ना.
अजून छान होणार आणि तुमचं पण खूप कौतुक होत राहील बघा ताई.
हा हा. आणि काय झालं, तुमचाही फोन लागला.
हां. हां, हां, हां.
आणि त्या दिवशी आपण दोघी ऑनलाईन बोलत होतो. मला ताई वेळ नाही, मला तुमच्याशी बोलायचंय, पण मी चालले कार्यक्रमाला.
हो.
हो, त्या दिवशी तुम्ही ऑनलाईन होताच. माझं एक पण फक्त झालं की तुम्हाला आशीर्वाद मागायचे राहून गेले मी.
बरोबर. काही नाही आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणजे सगळ्यांचाच आहे ताई तुमच्यावर.
हो हो. आणि तुम्ही पण भेटलात आणि युट्यूब चॅनलवर आम्हाला बोलायला मिळालं तुमच्यामुळे.
<chuckles> हं.
तुम्ही युट्यूबच्या चॅनलमुळे आहात. आम्हाला वरचेवर फोन करून आमचे म्हणजे जे अनुभव शेअर करतायत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
हं. हां. <chuckles> आता इकडे 20 तारखेला मी इकडेच चालली औरंगाबाद, संभाजीनगर आहे ना.
हा. बर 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 बर.
मग तिकडे त्यांनी सत्कार ठेवलाय.
बर
मग दिंडोरी प्रणित सगळा तिथे आहे ना मठ वगैरे.
बर बर बर.
तर दिंडोरी हो.
हो ताई, तुम्हाला अभिनंदन, तुमचा सत्कार होतोय. तुमची भेट होऊ द्या लवकरच, आम्हाला जरा तुमचा आशीर्वाद मिळू दे.
आता रिटायर झाली ना, की मला यायचंच आहे, सगळ्या मठांचे दर्शन घ्यायचेच आहेत. सगळीकडे हो ना.
हो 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 हो. तुमच्यामुळे आम्हालाही मिळू दे तुमच्यासोबत.
हो, आपण येऊच एकत्र भेटणारच कधी ना कधी.
हो. तेच ते ताईंमुळे पण, अर्चना ताईंमुळे दादा भेटले, दादांचाही आशीर्वाद भेटला आम्हाला.
खूप
दादांनी मला इतकं बोलून असं बरं वाटलं ना, की असं एखादं वडिलांचं आपलं कसं हे होतं की नाही, काहीतरी अडचणी असल्या की मी फोन करते.
हो. खरं आहे, खरं आहे.
हा, दादा समजून सांगतात, मग मला एका वडीलधाऱ्याप्रमाणे असं वाटतं.
नाही दादा स्वतःच आणि इतकं त्यांच्या बोलण्यात प्रेम, आपुलकी.
आणि हो हो हो. आपुलकी छान आहे दादांना.
हं. त्यांनी पण मला एवढ्या शुभेच्छा दिल्या ना, आणि अजून काय पाहिजे आपल्याला?
हो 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 हो.
हं.
दादांचं असं होतं बोलणं सारखं वरचेवर.
हो, हो.
हो हो. छान छान आहेत दादा पण, तुम्ही पण.
हो, छान आहे कुटुंब त्यांचं सगळे.
हो. आणि एक तुम्ही अहमदनगरच्या ताईंना माझा नंबर दिलेला.
हो, बापरे! त्यांना केवढा मेसेज त्यांचे.
हो.
मग म्हटलं
हो हो हो. मग ते काय झालं, त्यांचा नंबर आला, त्या पाहुण्या लागल्या. त्यांचं पण धन्यवाद, त्यांनी एवढ्या लांबून आम्हाला स्वामी सेवत म्हणजे त्याही मिळाल्या. म्हणजे का कोणाकडून कसं मिळालं बघा, इथून एवढ्या लांबून म्हणजे स्वामी सेवा.
म्हणजे त्यांना म्हणजे ते नातच निघाला तुमच्या?
हो, त्या म्हणल्या. हो, ताईंनी काय केलं, परवा फोन केलेला मला.
हां, हां, हां.
म्हटलं मी सुनीता ताईंकडनं ताई तुमचा नंबर घेतला, मला अर्चना ताईंचा नंबर हवाय. मग म्हटलं ताई तुमची ओळख काय वगैरे असं. तर म्हटलं मी अहमदनगरची आहे, माझे पाहुणे करोलीत वगैरे आहेत आणि माझ्या भावाला दादांना भेटायचंय आणि दादा ज्या वेळेला येतील तेव्हा तेव्हा म्हणजे भेटतील का?
हां. हं. हां.
म्हटलं आम्ही आता अनुभवमध्ये शेअर केले म्हटलं ना, दादा येणारच आहेत म्हटलं, फक्त तारीख इकडं तिकडं होईल आणि आल्यानंतर तुम्ही या दादा, म्हणजे तुमच्या भैयाला पण येऊ द्या.
ओह! हां, हां. हां. हां.
स्वामी ही सेवा आपल्याला करायचीच आहे, स्वामी आपल्यासाठी करतात म्हणून आपण स्वामींसाठी केलंच पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आणि मला एवढं सांगायचं की ज्यांच्या अडचणी आहेत त्यांना आम्ही सेवा द्यायचं म्हणजे प्रयत्न करतोय.
हं. बरोबर.
भेटवण्याचा पण प्रयत्न करतोय दादांना.
खरं आहे, खरं आहे.
हो हो चालेल, ठीक आहे.
खूप छान. पण म्हणजे एक सॉरी की मी तुमच्या बिना परमिशनने मी त्यांना नंबर दिला. असं मी हं.
नाही नाही, असू दे असू दे, काही नाही काही नाही.
पण ना मला त्या खूप छान वाटल्या त्या ताई.
हा,
म्हणूनच म्हटलं द्यायला हरकत नाही. नाहीतर
नाही नाही, असू दे ना, आपल्याला तेवढे स्वामी सेवक भेटतील, आपल्याकडनं सेवा तेवढी चांगली होईल.
हां. म्हणजे त्यांनी कसं ते त्यांना ते काहीतरी ओळख वाटली असेल म्हणूनच त्यांनी हे केलं. नाही का? ताई मी शेअर करते हां.
हा हा चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी. ताई.
धन्यवाद.